गणेशोत्सव व ईद मिलादच्या अनुषंगाने Nandurbar जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच समाजकंटकांवर व गुन्हेगारांवर वचक राहावा याकरिता सहा सप्टेंबर रोजी सायंकाळी जिल्हा पोलीस दलातर्फे Nandurbar शहरात रूट मार्च घेण्यात आला. सदर रूट मार्च Nandurbar शहर पोलीस ठाणेतून सुरुवात होऊन पंडित जवाहरलाल नेहरू चौक, महात्मा गांधी चौक, हाट दरवाजा, महाराष्ट्र व्यायामशाळा, अली साब मोहल्ला, कसाई मोहल्ला, महात्मा ज्योतिबा फुले पुतळा, चिराग गल्ली, इलाई चौक, सुतार मोहल्ला, फडके चौकी, सोनार गल्ली, जळका बाजार, बागवान गल्ली, दोशा तकिया, सिद्धिविनायक मंदिर, मंगळ बाजार, Nandurbar नगर परिषद या तीन ते चार किलोमीटरच्या मार्गाने मार्गक्रमण करून व पुन्हा पंडित जवाहरलाल नेहरू चौक येथे सदर रूट मार्च समाप्त झाला. गणेशोत्सव व ईद मिलादच्या काळात सण उत्सव शांततेत व आनंदाचे वातावरणात पार पाडावे यासाठी Nandurbar जिल्हा पोलीस दल सज्ज असून शहरात सी सी टी व्ही कॅमेरे व ड्रोनद्वारे Nandurbar पोलीस लक्ष ठेवून आहेत. सदर रूट मार्चच्या वेळी Nandurbar जिल्हाधिकारी श्रीमती मिताली सेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, Nandurbar विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार खेडकर, शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी सुनील भाबड यासह अधिकारी, एस आर पी एफ तुकडी, R C P, Q R T पथक, होमगार्ड असे एकूण दोनशे वीस पोलीस अधिकारी व अंमलदार उपस्थित होते.